आज आपण बघूया डाबर गुलाबरी म्हणजे गुलाबजल. मी डाबरचं वापरते म्हणून मी तुम्हाला पण इकडे दाखवते. गुलाबजल आणि तुमचं जे ग्लिसरीन आहे, ग्लिसरीन आणि Lemon अशा तिघांचं एकत्र मिक्सचर करून आपण थंडीसाठी एक मस्त मॉइश्चरायझर तयार करणार आहोत. सो तुमच्या जर स्किनला तेलकट असेल तर ते ग्लिसरीन थोडंसं कमी सूट होईल म्हणून तुम्ही कमी घ्यायचं आहे प्रमाणात. एक चमचा जर रोज वॉटर घेतलं तर फक्त अर्धा चमचा घेऊ शकता ग्लिसरीन आणि अर्ध्यापेक्षाही कमी Lemon ज्यूस घ्या. Lemon ज्यूस जर नसेलच चालत तर ऑरेंज ज्यूस घेऊ शकता किंवा टोटली स्किप करू शकता. एखादा थेंब टाकला तरी चालेल, नाहीच चालत असेल तर स्किप करा. पण थंडीमध्ये ए वन मॉइश्चरायझर आहे. तुमच्या हिल्स म्हणजे टाचा जर खूप फुटल्या असतील, भेगा पडल्या असतील तर त्याच्यासाठी पण हा मॉइश्चरायझर खूप म्हणजे खूप उपयोगी आहे. तर रात्री झोपताना तुम्ही हा मॉइश्चरायझर चांगला मस्त असं मसाज करा चेहऱ्याला, हातापायांना, टाचांना आणि झोपा. उद्या तुम्हाला त्याचा इफेक्ट दिसेल आणि रोज तुम्ही वापरायला लागाल. हा एवढं जर प्रमाण घेतलं तर तुम्हाला नियरली चार पाच दिवस पुरेल. प्रमाण वाढवायचं असेल तर सेम प्रमाणात वाढवा. मोस्टली एक चमचा ग्लिसरीन, एक चमचा गुलाबजल, एक चमचा Lemon ज्यूस असतो. पण तुमच्या स्किनला जर ग्लिसरीन आणि Lemon ज्यूस नसेल सूट होत तर तुम्ही त्यातलं थोडं थोडं प्रमाण करू शकता. आणि एकदा बघून बनवून बघा, आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जर आवडला तर ट्राय करत राहा. तर कमेंट मात्र करायला विसरू नका, नक्की ट्राय करून बघा. थंडीमधला घरगुती आणि कमी खर्चामध्ये होणारा, कमी वेळामध्ये होणारा हा मॉइश्चरायझर तयार आहे. चांगला मिक्स करायचा सगळं आणि मग तुम्हाला ॲप्लाय करायचा. पहिल्यांदा एक पॅच तुम्हाला हातावरती लावून बघा, म्हणजे काही जळजळ होते का लिंब लिंबूमुळे वगैरे. आणि मग तुम्ही हातांवरती लावा पहिल्यांदा, मग थोडासा एखादा ड्रॉप घेऊन थोडासा असंच कुठेतरी स्किनवरती पॅच लावा. जर तुम्हाला काहीच नाही वाटलं तर मग चेहऱ्याला, हातांना, पायांना लावू शकता. मी स्वतः वापरते म्हणून मी म्हटलं की चला आपण थोडंसं आपल्या व्ह्युअर्सना पण सांगूया की हा खरंच छान आहे. सो बनवा आणि असं एखादा डब्यामध्ये, मोस्टली काचेची डबी हवी आहे, माझ्याकडे नाही आहे, मी आत्ता प्लास्टिकमध्ये ठेवले कारण मी क्वांटिटी कमी बनवली. काचेच्या डब्बीमध्ये पॅक बंद करून ठेवा. तीन चार दिवस रूम टेम्परेचरमध्येच ठेवा, फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. भेटू पुन्हा असं छान छान ट्रिक्स घेऊन येते मी. तोपर्यंत बाय बाय.